2 दिवसापूर्वीच मी आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, दादाजी भुसे यांची आमची एक संयुक्त पत्रकार परिषद त्या ठिकाणी झाली. 14 तारखेला राज्यभरामध्ये महायुतीचे जिल्हास्तरीय मेळावे मी आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये त्या त्या जिल्ह्यांतील खासदार, आमदार, जिल्ह्याचे पक्षाचे तिन्ही पक्षाचे प्रमुख आणि आमचे जे 10 इतर घटक पक्ष आहेत या साऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या 14 तारखेला राज्यभरात एकाच वेळेला सर्व जिल्ह्यांच्यामध्ये बैठका होणार आहेत. त्याची रूपरेषा ठरवणं, कार्यक्रमाचा अजेंडा यासाठी आज रात्री 9 वाजता दादा भुसे यांच्या बंगल्यावरती पुन्हा मी, बावनकुळे साहेब, दादा भुसे आणि आमच्या या सगळ्या घटक पक्षाचे प्रमुख हे आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत. त्याच्यामध्ये केवळ 14 पुरता नियोजनापुरती ती सीमित नाही, तर फेब्रुवारीमध्ये आम्ही विभागीय मेळावा त्या ठिकाणी घेणार आहोत आणि त्याचबरोबर आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका महायुती म्हणून पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने लढण्याचा निर्णय आम्ही घेतलेला असल्यामुळे 45+ हे उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. अशा वेळेला त्या संदर्भात सुद्धा चर्चा त्या ठिकाणी होणार आहे. असं नाही, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे राज्याचे नेते आहेत, ते राज्यभरामध्ये फिरणार आहेत. सर्वांचं उद्दिष्ट शिंदेसाहेब, देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा, सर्वांचं उद्दिष्ट ठाम आहे की आम्हाला 45+ जिंकायचे आहेत. म्हणजे कोणी कुठल्या मतदारसंघामध्ये गेलं तर त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाच्या उमेदवारासाठी गेलेत असं न मानता महायुतीच्या उमेदवारांच्यासाठी गेलेत असं समजून आपण त्याबाबतचं वृत्तांकन करावं अशी आपल्याला विनंती. प्रमुख सहकाऱ्यांनी आपापली मागणी त्यांच्या स्तरावरती करणं त्याच्यामध्ये एक अयोग्य असं वाटण्याचं काही कारण नाही. भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, प्रत्येकाला आपापल्या मतदारसंघामध्ये आमदार असतील, प्रमुख नेते असतील, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी असं वाटत असतं. परंतु एक बाब आम्ही स्पष्टपणे ठरवलेली आहे की आम्ही राज्यपातळीवरती प्रमुख बसू आणि दिल्लीमध्ये जाऊन या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल.